शिट्टी वाजली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. वैभव वाघे निर्वाळवाला ड्रायव्हर जोडी पळवतोय. खऱ्या अर्थानं या मैदानातली पहिली जोडी पळते. बघूया ड्रायव्हर टिकणार का, कारण या मैदानावर ड्रायव्हरांचा कस लागणार आहे. चिखल गरगरीत आहे, थोडासा खोल आहे आणि लांब असं मैदान झालंय. अतिशय सुंदर जोडी पळवतोय वैभव वाघे निर्वाळचा ड्रायव्हर, अतिशय सुंदर. वाजली जोडी सुटली. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर येतो रामू हुमणे. या ठिकाणी पळतोय sonya आणि सम्राट. पहिलं पडतान झाला, दुसरं पडतान झाला. अरे वा, काय वेग लागला बघा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शेवटच्या टप्प्यात आला रामू हुमणे आगवेकर, अतिशय सुंदर. अरे जबरदस्त जोडी आहे. मुन्ना गुरव आरवलीकर या ठिकाणी आज गावठी सास पळवतोय. सुंदर अशी गती लागली आहे. जाऊ दे जोरात. पहिलं पडतान झालं, दुसरं पडतान सुद्धा झालं. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आता मात्र सुंदर अशी गती लागले. वासरू बघा आतनं काय सुंदर पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला सुंदर. सुटली. साई शिगवण ढोकरोलीकरांचा सास सुटला. साहिल बने शेंदवणेवाला ही जोडी पळवतोय. बघूया काय करतोय. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर. अरे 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 अरे, थांबव रे बा. हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एक बाहेर लागला तरी चालेल, चल जाऊ दे. वाढव त्याला, वाढव त्याला. आपला काला तावावर आहे, पांढरा नाही नाही म्हणतोय. त्याला पुढे कर, पुढे कर. या जोडीला पान घ्यायची चांगली सवय आहे. असू दे, तो अजून प्रयत्न करतोय, त्याला करू दे, काय करतोय तो कर. रॅलिंग तेवढा तोडू नको. कार्यकर्त्यांचा दिवसभर घाम निघणार आहे. पाऊस बऱ्यापैकी आहे. येऊ दे, येऊ दे जोरात, वाढव गती, वाढव. अरे दादा, ज्याची गती त्याची प्रगती, आणि ज्याची गती मंदावली त्याची अधोगती. पावंडी येत आहेत बैल. मला वाटते या बैलांना पावंडी नांगरणी करायची सवय आहे. असू दे, चला, बाद केला नाही पण ड्रायव्हरची वट आहे. येऊ दे. पुढची जोडी द्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेग लागला. सगळा मुसाल केला. बैल बाहेर गेला, परत आत आला, पण एकच बैल बाहेर लागला होता, त्यामुळे संधी आहे अजून ड्रायव्हरला. बघूया काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव, एवढे जोरात. आता मात्र जबरदस्त पिकअप लागला. शेवटच्या क्षणाला जोडी येते. रुपेश किंजळकर गोळवलीवाला, अतिशय सुंदर सुटली. बघूया परत एकदा रुपेश किंजळकर काय करतो बघूया. सुंदर असा वेग लागलाय. जाऊ दे जोरात. निर्वाळकरांचा सास पळवतोय रुपया दादा किंजळकर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव वाढव.
चाल जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आला, अतिशय सुंदर जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर असा वेग लागला पाहिजे, कारण जो वेगानं धावणार तो गुलालाचा मानकरी होणार. रुपया दादा किंजळकर आतापर्यंत डझनभर जोड्या पळवल्या, तरी या पट्ट्याचा स्टॅमिना बघा काय आहे, जरा पण दमत नाही. आला शेवटच्या टप्प्यात आला. गेली रॅलीकडे गेली, रॅलीकडे गेली. बा मोत्या, मोत्या ड्रायव्हर मोल्डोवाला प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय, पण गती म्हणावी तशी लागत नाही. 10, 11, 12 सेकंद झाली तरी अजून जोडी परतानावरच आहे पहिल्या. असं नाही चालणार, वेग जोरात वाढायला पाहिजे. मोत्या ड्रायव्हर येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काही तरुण या नांगरणी क्षेत्रातले ड्रायव्हर झाले, त्यामुळे त्यांचा दर्जा सुद्धा वाढलेला आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अंकित ओकटे परत एकदा ही जोडी पळवणार आहे. बघूया उजवीकडे पिंजरा पळतोय, काय करतो अंकित बघूया. बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारा बैल बाहेर पळतोय, जबरदस्त वेग लागलाय. वाडा वाडा वाडा, शेवटच्या टप्प्यात आली जोडी, जबरदस्त वेग लागला. येताना मात्र वेग खूपच कमी झाला. काय होतोय? जोडी सुटली, बघूया काय करतोय तो पिंट्या डावीकडे पळतोय. जबरदस्त अनुभवी आणि म्हातारा बैल पळतोय बोरगावकरांचा पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव कोकण किंग. वाडा वाडा वाडा, गती वाढली पाहिजे. शेवटचा बघा कसा पिंट्या पळतोय आतना. अतिशय जोडी सुटली, अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया कोंडमाळ्यातला हा सुपुत्र ओंकार घाणेकर काय करतोय. पहिला परतान झालं, दुसरा सुद्धा झाला. वाडे वाडे, शेवटच्या टप्प्यात जोडी येते. अतिशय सुंदर, सुंदर अशी जोडी आहे. डावीकडे पळतोय हुमणांचा पक्ष, उजवीकडे पळतोय तुरळकरांचा पिंट्या. दुर्दैव रामूचं आणि दुर्दैव पिंट्याचं. सुट्टी करताना गडबड झाली, नांगर गेला बैलाच्या पायात. आता मात्र बैल सुटला, परत एकदा सुटला, पण तोपर्यंत वेळ हातातनं निघून गेला. सुट्टी महत्वाची असते. रामू हुमणेसारखा नामांकित ड्रायव्हर जोडीच्या मागणं धावतोय. सुंदर पहिला परतान झाला, दुसऱ्या परतानाला जोडी फिरली. बघूया ड्रायव्हर काय करतोय. वाडा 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 वाडा, एवढे जोरात, एवढे जोरात. शेवटच्या टप्प्यात जोडी येते आहे. अमोल गुरव कुरंबाडवाला सरमकरांचा. सुंदर अशी सुट्टी झाली. कुठे जातोय, बाहेर कशाला जातोय? घे त्याला, आत घे, आत घे, आत घे. आज सोन्याला काय झालं? sonya नाही म्हणतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. साहिल चाळके प्रयत्न करतोय. पहिला परतान बऱ्याच वेळाने झाला आणि आता दुसरा परतान सुद्धा लांब लांब होतोय. दोन बैलांचा ताळमेळच लागत नाही. आतला एकटा वाढायचा प्रयत्न करतोय, बाहेरचा मात्र नाहीच म्हणतोय. चला जोडी नंबर 54 बंडूशेठ पिरदनकर दहिवली, जोडी घ्या पुढं.
35 वर्ष. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो. लांडग्यांचा raja पळतोय आता. अरे वाडा वाडा वाडा, आतल्या बैलाला पुढे कर. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर वेग लागलाय. बाहेर बाहेर गेला त्यामुळे थोडासा वेळ वाढला, पण अतिशय सुंदर. 21 काय सुंदर पिकअप ड्रायव्हरने सुद्धा घेतलाय. वाढव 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 वाढव. जबरदस्त वेगाची जोडी आहे. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. अजून वाढायला पाहिजे. बाहेरचा बैल बघा कसा सुंदर पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. एक माडकांचा अभि सुंदर सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागलाय. आतला बैल कमी पडतोय. ओंकार वाढव त्याला. रोहित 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 रोहित, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. अजून गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. 21-53च्या आतमध्ये यावं लागणार. बैल बाहेर बाहेर का जातोय, बाहेर बाहेर जातोय. वेळ वाढतोय, वेळ वाढतोय. जो जवळ न जाऊन जवळ न येणार तो कमी वेळेत येणार. शेवटच्या टप्प्यात आली जोडी. हरण्याचा साथ पळतोय. मुन्ना गुरव आरवडीकर ड्रायव्हर आहे. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेग लागलाय. ड्रायव्हर टिकायला पाहिजे. जोडी नक्की गुलाला देणार. वाढव वाढव वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. डावीकडे पळतोय चित्तर आणि उजवीकडे वाडा वेसराडकरांचा हरण्या. अतिशय सुंदर. 19 चिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया आकाश दुधम काय करतो. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परवा झालेल्या मिरवण्यातल्या मैदानात या जोडीने कमाल केली होती. आज बघूया काय करतोय आकाश. आकाश गती खूप कमी झाली, बैल गेला बाहेर. जोडी सुटली. आता मात्र जबरदस्त वेग लागलाय. तुटकी किंग आकाश दुधम गोळवलीवाला या ठिकाणी ही जोडी पळवतोय. गोळवलीतलं जे हौशी नमन मंडळ आहे त्या नमन मंडळातला हा शिपायाची भूमिका करणारा कलाकार बघा कसा बैलाच्या मागणा धावतोय. जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. वाजली, जोडी सुटली. दोन मळाकरांचा सास पळतोय. सुंदर जोडी पळते. घे घे घे, जाऊ दे बाहेरच्या बैलाला मग पुढे काय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हरचा प्रयत्न अतिशय उत्तम प्रयत्न आहे. वा वा वा. पहिलं प्रयत्न झालं, दुसरं सुद्धा झालं. बाहेरचा भुंगा बघा कसा पळतोय. हा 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 हा, जबरदस्त. शेवटच्या टप्प्यात वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. अंकित ओकटे जोडी पळवतोय. भुंगा आणि सुंदरची जोडी पळते. बघूया अंकित ओकटे काय करतोय या ठिकाणी. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात बघा कसा भुंगा पळतोय. हा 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 हा, कलर पण भुंग्यासारखाच आहे आणि नाव पण त्याचं आहे भुंगा. अंकित ओकटे. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. एक जबरदस्त वेगाची आणि नामांकित जोडी आहे. बघूया आज काय करते. राजूदार शिरवडीकर, डावीकडे शंभू, उजवीकडे बच्चा. अतिशय सुंदर असा वेग लागलाय आणि शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी एवढ्या जोरात. अतिशय सुंदर. चालला जोरात. कोकर्ली एक्सप्रेस शंकर पळतोय उजवीकडं आणि डावीकडे पळतोय शिरवडीकरांचा पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर रोहित घारे निर्वाळवाला. कसा एवढ्या जोरात, एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात जोडी आली. अतिशय सुंदर. मी 18 टप्पा. अरे काय झालं, सुट्टीला पण धडकला. जाऊ दे जोरात, वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर कोटमाळ्याचा सुपुत्र जोडी पळवतोय. फिरव फिरव फिरव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. हा हा, बाहेर बाहेर जातोय, वेळ वाढतोय. एवढ्या जोरात, बराच बाहेर गेला, बराच बाहेर गेला. वाढव आला, शेवटच्या टप्प्यात आला शिवा आणि कटप्पा. जोडी सुटली. परत एकदा मोत्या ड्रायव्हर, बाहेरचा बैल जबरदस्त तावावर लागला. बघूया मोत्या टिकायला पाहिजे, मोत्या टिकला तर मैदानात रेकॉर्ड होणार. अरे अरे काय करते बैल, कशाला वरती मागे? ए पळव, आतल्या बैलाची गतीच तोडला ड्रायव्हरने. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. असा काय करतो तो, दचक काय देतोय बैलाला? वाढव, कधी डावायला ठोकतोय. जाऊ जोरात. बघूया भाई देवगडकर या ठिकाणी जोडी पळवतोय. सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर गती लागले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. काय झालं, काय झालं? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ड्रायव्हर धडपडतोय. दुर्दैव बैलांचं. उठला, परत उठला, परत सुटला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अंकित ओकटे मिरजोळकरांचा चिक्या पळतोय. सुंदर असा वेग लागलाय, पण अजून गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढे. काय झालं, गती का कमी झाली? अंकित ओकटे एक नामांकित असा कडवईतला हा ड्रायव्हर आहे. आता मात्र गती अजून वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे, चाल येऊ दे. काय झालं, खूपच गती मंदावली. जाऊ दे जोरात. बघा काय सुंदर वासरू पळते. जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर वेग लागलाय. घे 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 घे. आला आला. मलापूरकर आणि मालगरकरांचं वादळ आले. जबरदस्त. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव. आतल्याला पुढे कर, आतल्याला पुढे कर. येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात जोडी आली. अतिशय टायगर परत एकदा रोहित घाणेकर जोडी पळवणार. सुंदर वेग लागलाय. आतमधल्या जादूना अनेक मैदाना मारले, पण आज जादूच्या जोडीला टायगर आहे. टायगर गुहेतनं बाहेर पडला, डायरेक्ट दैवलीच्या मैदानात आला. सुंदर वेग लागलाय. वाढव वाढव वाढव. एवढे जोरात रोहित घाणेकर निर्वाळवाला. अतिशय सुंदर गती लागले शेवटच्या टप्प्यात. बाबा झेंडा सांभाळ. डावीकडे पळतोय हरण्या, उजवीकडे पळतोय पांड्या. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरे वाढवलीवाला. चल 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 चल, वाढव वाढव. एवढ्या जोरात जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर अशी जोडी पळतो सुरेश सोलकर वाडा वेसवार. जोडीचा ड्रायव्हर कोकण किंग मुन्ना गुराव. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर वासरं पळतायत. नामांकित ड्रायव्हर आहे तो सुरेश दादा भुवड. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. नाद नाही करायचा, बाहेरचं वासरू पण तावावर आहे. वा, पहिलं पडता झालं, दुसरं पडता झालं. वाढव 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 वाढव. मगाशी जसा मालगरच्या मार्कांचा वासरू पळाला होता तसाच हा कोकरेकरांचा वासरू आला. पळव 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 पळव, वाढव. अजून वेळ आहे, अजून वेळ आहे. हो बघा, हो पुढे आडवं गेलं म्हणून तो बैल थांबला.
भानु तुमचा काय पुढे जेवण नाही गेली सुटली. परत एकदा रुपेश किंजळकर गोळवलीवाला कौंडर तामानेकरांचा सास पळतोय. डावीकडे तांबडा, उजवीकडे काळा. जबरदस्त वेगाची बैल, सुंदर मेहनतीतली बैल आहे. अतिशय जबरदस्त दोन्ही पडताना झाली. शेवटच्या टप्प्याकडे जोडी आली. तर येऊ दे वाडा जोरात. हा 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 हा, रुपया दादा किंजळकर, जबरदस्त वेग लागला. शेवटचा टप्पा.